बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तर आज कणकवलीमध्ये सुपर ग्राहक बाजार ग्रँड ओपनिंग झालं, खरंच मजा आली. आणि त्यानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी सुप्रसिद्ध अभिनेत्री बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर यांना आपण सोबत पाहतोय. त्याचबरोबर गौतमी पाटील यांनी सुद्धा दोघींनी खूप छान रंगत आणली. कार्यक्रम सुद्धा खूप रंगला. जवळपास रात्रीचे 12:15 झालेत. 6-7 तास तब्बल या ठिकाणी कणकवलीकर एन्जॉय करत होते, खळखळून हसत होते आणि अक्षरशः गाल आणि पोट दुखून आले, इतकं हसवलं. फक्त हसवलं नाही तर या ठिकाणी या शॉपचं ओपनिंग सुद्धा, ग्रँड ओपनिंग सुद्धा या ठिकाणी आज झालंय. आणि असाच प्रतिसाद मोठा मिळावा आणि आणखी ब्रँचेस वाढावेत आणि ओपनिंगला जान्हवी आणि मला बोलवावं.
आणि आज आम्ही खूप सारी शॉपिंग केली आहे.
हो.
खूप खूप खूप, कारण की मी जसं म्हटलेलं तुम्हाला की खूप स्वस्त दरात या इथे सगळं सामान मिळतं, त्याच्यामुळे आम्ही खूप सामान घेतलंय.
तर हा, येस, स्वस्त आणि मस्त.
येस,
तरी जान्हवीची फ्लाईट आहे म्हणून तिने थोडंच घेतलंय आणि बाकीचं मग मी घेऊन जातो, जाऊ ना.
तर कमी घेतलंय.
<laughs> नक्की प्रतिसाद मोठा या सुपर ग्राहक बाजारला सगळ्यांनी द्या.
येस, नक्की नक्की.
आणि सुपर ग्राहक बाजार त्याचबरोबर आपली शिंदे फॅमिली आणि सगळीच टीम, सगळ्यांचे मनापासून आभार, खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.
आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank.